नमस्कार. आज आपण कोरेगाव तालुक्यातील कुमठे या गावी श्रीयुत निलेश गोरख जाधव यांच्या आले या पिकाच्या प्लॉटवर आलो आहोत. तर त्यांनी आपलं केरनचं हे मार्गदर्शन या आले या पिकासाठी घेतले, तर त्याचा अनुभव त्यांना काय आला, तो अनुभव आपण जरा त्यांना जर विचारूया. सर नमस्ते.
नमस्कार.
मला सांगा, हे जे आल्याचं पीक आहे त्याची साधारणतः लागवड किती तारखेची आहे?
हे 18 मेची लागण आहे.
18 मेची लागण आहे. आणि आज बघायला गेलं तर आज तारीख आहे 9, म्हणजे 9 नोव्हेंबर आज तारीख आहे. तर 9 नोव्हेंबर म्हणजे आता जो 5 महिने आल्या झाले.
5-5.5 महिने झाले.
तर 5-5.5 महिन्याच्या पिकामध्ये जर बघायला तर आज जर आपण आल्याची उंची बघितली तर साधारणतः जवळ 4.75 ते 5 फुटाच्या उंचीवर आज आल्याची उंची आहे.
हो.
बांड्यांची संख्या कशी काय आहे?
भांड्यांची संख्या 40 ते 45 भांडे आहेत.
भांडे आहे.
हा.
40-45 प्रमाणात भांडे आहे.
भांडे.
तर मला सांगा की हे जे केरनचं मार्गदर्शन आहे, तर ह्या मार्गदर्शनाचा तुम्हाला काय फायदा झाला?
मी सांगू इच्छितो की आता प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, त्यामध्ये बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांच्या आली लागलेली आहेत आणि मी माझं आलं आता बघू शकता तुम्ही, हे खड्ड्यात आहे, तरी सुद्धा कुठं सुद्धा आलं लागलेलं नाही. हा मेन केरनचा फायदा आहे मला.
हां, म्हणजे केरळ मार्गदर्शनामुळं आज प्रचंड पावसामुळे बऱ्याच ठिकाणी आल्याचे प्लॉट म्हणजे डॅमेज झालेलं आहे, कंदकुचा प्रकार झालेला आहे.
जास्त झालं.
पण आज तुमच्या प्लॉटमध्ये मी आपल्याला बघायला बघितलं तर आज आपण प्लॉटमध्ये कुठेही डॅमेज झालं नाही.
कुठं सुद्धा लागलं नाही.
ह्यापूर्वी सुद्धा आपण तुमच्या आल्याचं शूटिंग घेतलं होतं. आणि त्यानंतर हे आपलं मला वाटतं दुसरं शूटिंग आहे.
हा, घेतलं होतं. दुसरं शूटिंग.
तर मला सांगा की हे केरनचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांना एवढंच सांगतो की प्लॉट येऊन बघा, माझा माझा प्लॉट येऊन बघा, कुठं सुद्धा आलं लागलेलं नाही आणि प्लॉट 4.5-5 फूट उंचीचा प्लॉट आहे, तर तुम्ही येऊन बघू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर जीवन सर आहेत, त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता.
ठीक आहे सर, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.